की समजा आता वाटतंय की आमची लोकसंख्या मोठी आहे बरं का, त्यांनी त्या पद्धतीने परस्युएशन करावं, सरकारकडे जावं, सरकारकडे मांडावं बरं का. ज्यांना वाटतंय की बाबा हे जे काही 2001चा विकास सर जे काही आधार देतात, बरोबर आहे ते बरं का, 2001चा जे समजा विकास सर हे देतात, तर मी विकास सराकडे हे घेऊन गेलं पाहिजे सरकारकडे की बा हे 1961चा सेन्सस आहे ना, कधीचा आहे? 1961चा सेन्सस आहे. जर ह्या मंडल कमिशनला, ह्या मंडल कमिशनचा 1980चा हा अहवाल आहे, ज्या आधारावर ओबीसीची जनगणना झाली आणि ओबीसी 52% आलेले असताना 27% रिझर्वेशनची तरतूद झालेली आहे. हे मंडल कमिशनचा रिपोर्ट आहे. ह्या मंडल कमिशनचा सेन्ससचा आधार काय आहे? 1931चा. कधीचा अभ्यासाची कालावधी? मोरारजीच्या कालावधीमध्ये 1979ला मंडल कमिशन स्थापन केलं आणि 80ला हा रिपोर्ट आलेला आहे. तुम्ही कुणीही वाचू शकता. त्या मंडल कमिशनचा बेस जर 1931ची जनगणना असेल, हा?
इंग्रजांच्या काळातला, इंग्रजांच्या काळात.
इंग्रजांच्या काळातला.
जातने शेवटची जातनीय जनगणना ती होती.
आणि मग जर समजा मंडल कमिशनला जर समजा 31चा आधार असेल नाही का, 61चा आधार असेल नाही का, तर मग तुम्ही आमच्यासाठी का अपेक्षा करताय की जनगणना होऊ द्या म्हणून? सरळ सरळ सांगितलं जाते की नाही नाही, जनगणना झाल्याशिवाय काहीच होत नाही म्हणून. अरे बाबा, आम्ही अडाणी असू तर आम्ही ते बदर अडाणी थोडाच आहे. ते बदर हा अहवाल तयार करत असताना तो मंडल कमिशन वाचणार, तो गुरनाम सिंग अहवाल वाचणार, तो तुमच्या सदाशिव आयोग वाचणार, तो या ठिकाणचं जो काही ह्याचं हे निघालेलं आहे, आपला आंध्राचं जे गॅझेटियर निघालेलं आहे ते गॅझेटियर बघणार. हे रोहिणी कमिशनचा रिपोर्ट आहे की ज्या आधारे ओबीसी मध्ये सुद्धा हे वर्गीकरण करण्याची गरज म्हणून हे रोहिणी कमिशनचा रिपोर्ट तो बघणार. तर तुमचं माझं ऐकणारच नाही ना, कारण तुम्ही तिथं जाऊन जर समजा तुम्ही जर समजा न्याय जर सूचना करत असाल तर ते तुमचं जरूर ऐकतील, बरोबर आहे की नाही गडे? लोकसंख्येच्या संदर्भामध्ये हा थोडासा प्रॉब्लेम आहे बरं का. ते न्यायाधीश आहे, ते का गणपत भिसे आहे का BA झाला आणि लीडर झाला म्हणून? त्या ज्युडिशियरी मधला तो रिटायरमेंट पर्यंत त्या ठिकाणी पूर्ण उन्हाळे पावसाळे एक ना एक अशी क्रिटिकल जजमेंट निर्णय देत देत आलेला तो माणूस आहे. मी किती जरी ओरडू लागलो की बदर साहेब मला इतकं इतकं टक्के पाहिजे म्हणून, तो मला देणारच नाही ना. तो वर्गीकरणाचा काय क्रायटेरिया आहे तो तपासून निर्णय घेणार आहे. आणि वर्गीकरणाचा जो क्रायटेरिया ठरत असतो, म्हणजे विकास सरांनी जे सांगितलेलं, तर त्या क्रायटेरियामध्ये लोकसंख्या हा जरी समजा त्याच्यातला घटक असला महत्वाचा. आता काही लोकांचं म्हणणं आहे किंवा 2011च्या जनगणनेमध्ये मातंग समाजाची इतकी लोकसंख्या आहे, बौद्ध समाजाची इतकी, महार समाजाची इतकी आहे, चांभार समाजाची इतकी आहे आणि बाकीच्या इतर लोकांची इतकी संख्या आहे. हा जो जो रिपोर्ट आलेला आहे हा बार्टीचा आहे, सेन्ससचा नाही. 2001चा तुम्ही म्हणतात तो कदाचित सेन्ससचा असू शकतो. बार्टीच्या ती लोकसंख्या त्यांनी दाखवली आहे, बरं का? परंतु तुम्ही असं सुद्धा म्हणू शकत नाही की आम्हाला ते मान्य नाही. एक कारण हे बघा, तुम्हाला जात असताना तुम्हाला त्या चौकटीमध्ये तुम्हाला जावं लागेल हो. ती चौकट तुमच्याकडे येणार आहे किंवा हे ह्याच्यामध्ये हे करणं. म्हणून तो वर्गीकरणाचा प्रारूप आराखडा ठरवत असताना कोणत्या कोणत्या गोष्टी बदल बघणार आहे समिती. बरं, बदल हा काय मांगाचा बी नाही, दुधाचा बी नाही, चांभाराचा बी नाही, ह्याचा बी नाही, तो वेगळ्या कास्टचा आहे. जे काल आता आनंदराज साहेबाच्या मांडणीमध्ये आलेलं एका जातीची कुठं समिती असती का? बदल का मांगाचा आहे का त्याच्या जातीसाठी वर्गीकरण करायला होतं? म्हणजे तुम्हाला मुख्यमंत्र्याकडे आम्ही जो आग्रह धरलेला होता की आपलेच काय महाभाग म्हणू लागले की आम्हीच करतो म्हणून अभ्यास, तर काय जे आपण पर्यटन समिती पर्यटन समिती म्हणून हिनवलं त्याचं कारण हे होतं हा मुद्दा पुढे येणार आहे आणि ह्या मुद्द्यावर ह्याचा नाश होऊ शकतो म्हणून आपल्या बांधणीचा, म्हणून आम्ही भांडणं केले, सत्तेला विरोध केला, वाडेकरला विरोध केला, मुखेडकरला विरोध केला, सगळ्याला विरोध केला की तुम्ही का करताय, हे उद्या इश्यू होणार आहे की मांगाने केलेल्या अभ्यासावर तुम्ही आमचं भवितव्य ठरवता का म्हणून. म्हणून तुम्हाला अभ्यास अशा माणसाच्या हाती दिला पाहिजे की उद्या कुणी जर ब्लेम केला की हे मांगाने केलेला अभ्यास म्हणजे तुम्ही चांभाराचं भविष्य ठरवता का, तुमच्या ढोराचं भविष्य ठरवता का, ढोर समाजाचं, बौद्ध समाजाचं ठरवता. हे मुद्दा येणार होता म्हणून आम्ही ह्याच्या हातापाया पडू, हातापाया नका रे बाबा, तुम्ही नका रे. एकदा आपला हे 5 वर्ष अभ्यास झालेला आहे, क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग अभ्यासाचा अभ्यास झालेला आहे. आता एक समिती, एक सदस्य समिती असताना सुद्धा आनंदराज साहेबासारखा माणूस म्हणतो की एका जातीची कुठं समिती असते का? म्हणजे हा जो विषय आहे नसताना इश्यू करतायत, जर असतं तर किती इश्यू झाला असता? कल्पना करा, न्यायमूर्ती बदलच्या ठिकाणी जर समजा विष्णुपंत दादा वैराळे असते आमचे दादा, किती इश्यू झाला असता? म्हणजे मांगानं हे हे केलेलं आम्हाला दाखवतं, फेका तिकडं म्हणले असते. न्यायमूर्ती हायकोर्टाचे न्यायमूर्ती असताना सुद्धा जर अशा पद्धतीनं आता काल सांगितलं जात आहे की नाही नाही एक सदस्य समिती एका जातीचं हे थोडंच असतं, एका जातीचं थोडंच आहे, म्हणजे अशा पद्धतीनं हे सगळं हे चाललेलं आहे मित्र. आणि म्हणून हा जो काही बद्दल निर्णय घेणार आहे तो बद्दल निर्णय माझा ऐकून मी घेणार नाही, तुमचा ऐकून मी घेणार नाही. आरक्षण वर्गीकरणाचे काही प्रिन्सिपल्स असतात, बरं, त्याला आपण तत्वे म्हणतो, बरोबर आहे. आरक्षण वर्गीकरण करत असताना एक त्यांचे असे ढोबळ ढोबळ अशा पद्धतीचे प्रिन्सिपल्स असतात ज्याला आपण तत्वे म्हणतो.
की वर्गीकरणाचं तत्व काय असलं पाहिजे, बरं, आणि त्याचे निर्देश काय असणार पाहिजे. तत्वे आणि निर्देश यावर आधारित ते वर्गीकरण करत असतात. त्याच्यानंतर लोकसंख्या, बरं का, लोकसंख्या, त्याच्यानंतर त्यामध्ये त्याची जी उपयुक्तता आहे, बरं का, ती ठरते. त्यानंतर सोशल बॅकवर्डनेस, एज्युकेशनल बॅकवर्डनेस, बरोबर आहे. की समजा गृहीत धरा की उद्या मांगाची लोकसंख्या कमी आहे, परंतु मांगाचा जर समजा सोशल आणि एज्युकेशनल बॅकवर्ड जर बौद्धापेक्षा जास्त असेल, मागासपण सिद्ध करणे, बरं का, आयोगाचं काम काय आहे, आयोगाला सिद्ध करावं लागतंय की खरा मागास हे आहे का हे आहे. आणि पुन्हा मागास जरी असले तर त्या दोघांमध्ये पुन्हा एक चाळणी असते. काय, तू वंचित आहेस मान्य आहे, पण अतिवंचित कोण आहे हे सुद्धा आयोगाला ठरवावं लागतं. लक्षात, आपण सगळेच वंचित आहोत. मातंग बी वंचित आहे, बौद्ध बी वंचित आहे, चांभार बी वंचित, आपण सगळे व्यवस्थेचे बळी आहोत आपण. म्हणजे आपण जसे बळी आहोत तसेच बौद्धावर सुद्धा, म्हणजे त्यावेळेस महारावर मांगापेक्षा जास्त अत्याचार झालेले आहेत, बहिष्कार झालेले आहेत, त्यांच्या घरावर सुद्धा म्हणजे अक्षरशः पूर्ण गावाने मिळून हल्ले केलेले आहेत. सामाजिक अत्याचाराचे बळी ते सुद्धा आहेत, बरोबर आहे. आणि म्हणून ह्या ज्या 59 जातीपैकी पुन्हा अतिवंचित कोण आहे हे पुन्हा काढलं जातं. आणि मग त्या अतिवंचित मध्ये जर तो लोकसंख्येच्या ह्याच्यामध्ये बसत नसेल, विकास सर, की लोकसंख्या उद्या आमची कमी निघाली, कमी निघाली म्हणून तुमच्याकडे जर समजा 1.5% 2.5% तुम्हाला जर येत असेल तर कमिशनची ही जबाबदारी असते. अतिवंचित जर हे असेल तर त्याला प्रिफरेन्शियल ट्रीटमेंट, बरं का, प्रिफरेन्शियल ट्रीटमेंट म्हणून ते कमिशनची ही जिम्मेदारी असते की ह्याच्या पारड्यामध्ये 1%, अर्धा टक्का, 1.5%, 2% वाढवून दिलं पाहिजे. म्हणजे एखाद्याची लोकसंख्या समजा गृहीत धरा की 90% एका जातीची लोकसंख्या आहे, म्हणजे तुम्ही त्याला 90% नाही देऊ शकत, ते त्या वर्गीकरणाच्या त्या तत्वामध्ये बसत नाही. आपल्याला जे सांगितलं जातं की आमची लोकसंख्या मोठी, येस मोठी तर मोठी, बरोबर आहे, पण ते कमिशन ठरवेल ना की सामाजिक न्यायाचे तत्व इथं काय हे करायचं म्हणून. अशा बऱ्याच गोष्टींचा विचार करून न्यायमूर्ती बदर समितीचा अहवाल जाणार आहे आणि तो अहवाल आपल्यावर निश्चितच अन्यायकारक असणार नाही. म्हणजे सरांनी जो काही 2001चाही सांगितलेला होता, काल 12/6/2025ला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक झालेली आहे. त्या बैठकीला आम्ही नव्हतोच आम्ही, परंतु तरी आम्ही सांगितलं पाहिजे की बैठक झाली, मुख्यमंत्री काय म्हणतात म्हणून. मी बीजेपीचा नाही, मी RSSचा नाही, पण आम्ही सांगितलं पाहिजे की बैठकीमध्ये काय निर्णय झालेला आहे. तिथं हा मुद्दा आलता विकास सर, लोकसंख्येचा मुद्दा मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये आलेला होता. किंवा जर समजा 2011ची जर जनगणना जर आपण गृहीत धरली तर मग आम्हाला इतकं भेटेल, मग तुम्ही 61ची जनगणना हे करा किंवा 31ची करा, ज्याच्यामध्ये आमचा जो काही रेशो आहे म्हणजे आता हे बघा, आम्हाला जे सांगितलं जातं ना की तुमचे लोक शिकत नाहीत हो, हे कधीच आहे पहा, ही आहे शैक्षणिक परिस्थिती.
जास्त.
हे माझं नाही, हे सेन्ससचा रिपोर्ट आहे, केंद्राचा रिपोर्ट आहे, महाराष्ट्राचा बी नाही. आणि त्याच्यामध्ये तुमचं जे काही लिटरसी पर्सेंटेज आहे बरं का, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं दाखवलंय टोटल 5.31 आणि मांगाचं दाखवलंय 2.54, म्हणजे 3च्या जवळजवळ आम्ही आहोत आणि 5च्या जवळजवळ ते आहे बरं का. तुमच्यामध्ये आणि आमच्यामध्ये फरक आहे हे आम्ही मान्य करतो ना. आम्ही कुठं म्हणतो की आमचं शिक्षण झालेलं आहे तुमच्यापेक्षा जास्त म्हणून. आमचं म्हणणं एवढं आहे की आता जे काय आमचं शिक्षण झालेलं असेल त्या प्रमाणामध्ये आम्हाला संधी मिळाली पाहिजे, आणि संधी जर मिळत नसेल तर ती कशी मिळवून द्यायचं हे असती चळवळीची जबाबदारी. आणि म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी जी आहे की न्यायमूर्ती बदर समितीचा जो काय अहवाल येईल बरं का, त्या अहवालाच्या अनुषंगानं मुख्यमंत्र्यांनं काल 12 जून, 6 म्हणजे जून महिनाच ना, 12 जून, 12 जूनला मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली आणि मुख्यमंत्र्यांना त्या समोर विकास सरांचा मुद्दा त्या ठिकाणी समोर आलेला होता की लोकसंख्या आमची कमी दाखवते, मग त्या प्रमाणामध्ये आम्हाला जर दिलं तर आमचं नुकसान आहे.
हो, 6 म्हणजे.
हा मुद्दा मुख्यमंत्र्यांकडे गेलेला होता. त्यास मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं आहे की बाबा लोकसंख्येच्या संदर्भामध्ये जर तुम्हाला संशय असेल बरं का, तर 27 साली जी काय जनगणना होणार आहे आणि त्या जनगणनेमध्ये जे काय पर्सेंटेज दिलं त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासन दुरुस्ती करेल. कारण हा केंद्राचा निर्णय हा राज्याचा अधिकार आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. हा जो काही बदर समितीच्या अहवालावर जो काही निर्णय घ्यायचा आहे हे केंद्राला निर्णय घ्यायचा नाही, राज्याला घ्यायचा आहे. आणि म्हणून राज्याला त्यामध्ये दुरुस्तीचा सुद्धा अधिकार आहे, हे आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. आणि मग 27ला वीज जर आपल्याला जर समजा आपली लोकसंख्याच कमी आली तर मग आपल्याला काही या ठिकाणी म्हणता येणार नाही. परंतु आता जी कमी आहे त्यावर जरी निर्णय घेतला तरी तुमचं 3%च्या खाली तुम्हाला रिझर्वेशन येऊ शकत नाही.
एक बातमी नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.